प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आता ही सुरेखा चांगलीच फसणार आहे. सुरुवातीला आपण बघतोय युवराज म्हणत असतो, मी तुम्हाला म्हणत होतो ना सुरेखा मावशीच काहीतरी कांड करताय म्हणून, आम्हाला वाटलंच होतं या दोघींचा काहीतरी प्लॅन आहे म्हणून आम्ही औषध आणायला जात नव्हतो, तुम्ही इशारा केला म्हणून गेलो आम्ही, ती औषधं पण तालुक्याच्या ठिकाणाहून आणावं लागती. पिंकी म्हणते सॉरी सॉरी धनी, मी तुमचं ऐकलं नाही हो, माझ्यामुळे तुम्हाला उन्हातान्हातून फिरावं लागलं. युवराज म्हणतो अहो सॉरी काय म्हणताय तुम्ही, तुम्हाला त्रास झाला ना आम्हाला सॉरी म्हणताय तुम्ही, खरं तर आम्हीच तुमची माफी मागायला पाहिजे. पिंकी म्हणते असं काय बोलताय धनी. युवराज म्हणतो आम्ही तुम्हाला न समजून घेता तुमच्यावर चिडलो ना एवढं, या सुरेखा मावशीला कसं काढावं ना ते कळेना झालंय. पिंकी म्हणते माझंही डोकं चालत नाही या दोघींपुढे कधी कधी धनी, पण छबीताई जे बोलतात ना ते अगदी बरोबर आहे, या सुरेखा मावशींचा भूतकाळ आपण खणलाच पाहिजे. युवराज म्हणतो हम्म भूतकाळात त्यांनी लई कांड केले असणार आहे हे मात्र नक्की आहे, आताच ते असं करतात तर तेव्हा काय काय करत असतील. पिंकी म्हणते आपण पण तेच करूयात, आता यांचा भूतकाळ खणून काढूयात. युवराज म्हणतो पण या टायमाला आम्ही तुम्हाला एकट्याला सोडणार नाही हा, तुम्ही जिथे जिथे जाताल तिथे तिथे तुमच्या मागे येऊ आम्ही. पिंकी म्हणते धनी तुमची हेल्प मला लागणारच आहे, तुम्हाला काहीतरी आठवतं का लहानपणचं, सुरेखा मावशी कुठे राहत होत्या? मग युवराज म्हणतो आम्हाला ना एवढंच आठवतंय की आम्ही त्या आळशी गावात गेलो होतो ना, म्हणजे स्वतःहून नव्हतो गेलो, भेटायला गेलो होतो, म्हणजे बापूसाहेबांच्या गाडीत बसून नव्हतो का गेलो आम्ही, अचानक सुरू झाली गाडी आणि थांबली तेव्हा सुरेखा मावशीचंच घर दिसलं. पिंकी म्हणते आळशी गाव म्हणजे संग्राम भाऊजीचा जन्म तिथलाच ना, आपण जाऊया तिथे उद्या. युवराज म्हणतो हम्म जाऊया. मग पिंकी म्हणते मी सांगितलेलं काम केलं का तुम्ही? युवराज म्हणतो हां हा घ्या छुपा कॅमेरा. आता पिंकीने तो कॅमेरा तिच्या खोलीत सेट केलाय. इकडे हे बापूसाहेब खूप चिडचिड करत असतात. धनंजय म्हणतो कधीपर्यंत बसायचं इथे आता? बापूसाहेब म्हणतात बाहेर पडलो तर धडकी भरते आम्हाला, तर दोन्ही बायका आमच्या अंगावर तुटून पडायची भीती वाटते, त्या सुरेखा देवींचा पारडा भारी झालाय धनंजय म्हणत असतो. बापूसाहेब म्हणतात आता पुन्हा जाऊन त्या सुरेखाबाईंचे पाय चाटू का, काय करू मी आता? या दोघींपैकी एकीची निवड करायची, मला अवघड झालंय, एकीची बाजू घेतली तर दुसरी स्वस्त बसू देत नाही, दुसरीची घेतली तर पहिली स्वस्त बसू देत नाही. धनंजय म्हणतो त्याला काय करणार, दुसरा कुठला पर्याय नाही ना, लोकांच्या एक एक बायकोमध्ये तारांबळ उडते, आता तुम्ही दोन दोन बायका घेऊन बसले त्याला कोण काय करणार? बापूसाहेब म्हणतात जावई बापू जरा मापात राहायचं. धनंजय म्हणतो अहो मला तसं नव्हतं म्हणायचं, पण आता सुरेखा देवींनाच खुश करावं लागेल ना तुम्हाला, संग्रामला खुश करावं लागेल, म्हणजे आर्थिक बाजू जरा बळकट राहील ना आपली. बघा बाबा विचार करा, एकाची बाजू तर तुम्हाला घ्यावंच लागेल. बापूसाहेब म्हणतात एकाची बाजू कशी घेऊ, माझी कोंडी होऊ लागली आता. तेवढ्यात संग्राम तिथे येतो आणि म्हणतो मी सांगतो ना तुम्हाला बापूसाहेब काय करायचं ते. नाही कसं आहे ना, आज किंवा उद्या दोघींपैकी एकाची निवड तुम्हाला करावीच लागणार आहे. तुम्ही ज्या प्रकारे माझ्या आईशी वागताय ना त्यामुळे माझी आई दुखावली गेली आहे. सुशीलाबाईंना घटस्फोट देणार आहे असं तुम्ही माझ्या आईला आश्वासन दिलं होतं, पण तुम्हाला जेव्हा कळलं सुशीलाबाईंना करोडोची प्रॉपर्टी मिळणार आहे तेव्हा पलटी मारली तुम्ही नेहमीसारखी.
कसा विश्वास ठेवायचा हो तुमच्यावरती आम्ही? तुम्हाला पैशांची मदत करायची की नाही याचा विचार करतोय मी. आता यापुढे जर माझ्या आईला नाराज केला ना तर तुम्हाला दिलेले सगळे पैसे परत घेईन मी आता तुमच्याकडून. बापूसाहेब म्हणतात संग्राम हे बघ तसं काही नाहीये. संग्राम म्हणतो मला तुमची फालतू बडबड ऐकायचीच नाही, मला ऐकायचंच नाहीये काही. माझ्या आईला मनवायला काय काय करणार आहे तुम्ही ते सांगा. आता बापूसाहेब म्हणतात तुम्हीच सांगा संग्रामराव, मी काय करू. आता हे संग्राम म्हणतो बरं ठीक आहे, माझी आई चिडलेली आहे, तिला मनवायचं असेल ना तर मी सांगतो ते करा. बापूसाहेब म्हणतात म्हणजे काय करायचं. आता या संग्रामने एक सोन्याचा हार आणलाय, तो बापूसाहेबांना दाखवतो आणि म्हणतो हा हार तुम्ही माझ्या आईला द्यायचा आहे रात्री जेवताना सगळ्यांच्या समोर. धनंजय म्हणतोय बापरे फारच महाग वाटतोय हार. संग्राम म्हणतो पाच लाखाचा आहे, तुम्हाला झेपला नसता म्हणून मी आणून दिलाय. तुम्ही हा हार माझ्या आईला द्या आणि सगळ्यांसमोर सांगा की माझी आईच तुमची आवडती आहे. बघा विचार करा, हा हार सगळ्यांसमोर माझ्या आईला द्यायचा, नाही तर मी दिलेले पैसे परत करायचे. हा माझी आई सुशीलाबाईंना डिवोर्स द्यायची मागणी करू शकते, त्यामुळे तयार राहा बरं का बापूसाहेब. आता असं धमकावून तो तिथून निघून गेलाय. बापूसाहेबांना टेन्शनच आलं. ते म्हणत असतात नशिबानं काय गळफास लावलाय आमच्या गळ्याला, जीव गदमरू लागलाय आमचा आता. युवराज पिंकीला म्हणतो हे बघा झाला आता कॅमेरा फिट. आता युवराज पिंकीने त्यांच्या रूममध्ये एंट्रन्सलाच हा कॅमेरा असा लपवून ठेवलाय. आता युवराज म्हणतो आम्ही आलोच जाऊन, ओके ना कॅमेरा. पिंकी आता कॅमेरा सेट झाला का ते बघत असते. छबी म्हणते अगं तुम्ही तुमच्या रूममध्ये का ठेवलाय हा कॅमेरा, म्हणजे तुम्ही आईच्या रूममध्ये ठेवायला पाहिजे होता ना आणि त्या सुरेखा मावशीच्या, तुमच्या रूममध्ये कशाला. पिंकी म्हणते तुमचं बरोबर आहे छबीताई, पण आपण कशाला गाफील राहायचं. छबी म्हणते अगं म्हणजे काय. पिंकी म्हणते सुरेखा मावशीचा भूतकाळ शोधायचा म्हणजे धनींना आणि मला बाहेर पडावं लागेल ना छबीताई, आणि इथे रूममध्ये कोणी नसेल आणि याची संधी साधतील ना सुरेखा मावशी आणि सासूबाई सुद्धा या दोघी मध्ये येतील काही ना काही कांड करायला. आपण सावध राहायला पाहिजे ना, योग्य तो जबाब द्यायला. आणि छबीताई आपल्याकडे पुरावे पाहिजे की नाही. छबी म्हणते तुझं बरोबर आहे पिंकी, डोक्याला ताप झालाय बाई या सुरेखा मावशीचा, किती पाताळयंत्री बाई आहे ही. पिंकी म्हणते छबीताई उद्या आम्ही दोघं बाहेर जाऊ तेव्हा तुम्ही घरचं सांभाळा, म्हणजे कोणी विचारलं ना तर सांगा की मी धनीना पंचायतीच्या कामासाठी बाहेर घेऊन गेले. छबी म्हणते हो मी सगळं घरचं बघते, तू फक्त तुमची काळजी घे, म्हणजे तुमच्या दोघांची. पिंकी म्हणते सुरेखा मावशीला जोवर मी घराच्या बाहेर काढत नाही ना तोवर मी स्वस्थ बसूच शकत नाही. पुन्हा सुरेखाची आणि सुशीलाची मीटिंग झाली आहे. आता पुन्हा यांनी काहीतरी वेगळा प्लॅन केलाय. सुशीलाबाई म्हणतात काय मस्त नाटक केलं नाही आपण भांडायचं. सुरेखा म्हणते तायडे तुला नाटक करायची गरजच नाही, तू तशी पण मस्त भांडतेस ग. आता सुशीलाबाई रागाने बघतात तिच्याकडे. मग सुरेखा म्हणते अगं मस्करी केली ग तायडे, तू सिरियसच असती ना नेहमी म्हणून. तायडे काय पण म्हणा, आपल्या नाटकाचा पहिला अंक व्यवस्थित पार पडलाय. आता राहिलाय तो दुसरा अंक, तो एकदा का पार पाडला की उद्या सकाळच्याला तिसरा अंक पार पाडायचाच बघ. सुशीलाबाई म्हणतात या सगळ्याला घाटवाडीची पोरगी फसल का पण, नाही तर आता बी आपणच फसायचो, माहिती नाही पण कदाचित नाही पण फसणार. सुशीलाबाई म्हणतात हा कदाचित नाही म्हणजे तुम्हाला खडी पोठायला पाठवतं, मला जेलमध्ये पाठव आणि तू सरकारवाड्यात राज्य कर, हो का नाही. आता सुरेखा मोठ्याने हसते आणि म्हणते अगं तायडे किती घाबरतेस ग तू.
अगं तुला मी जेलमध्ये पाठवलं तरी तुझी ती सून आहे ना म्हणायला, सासूबाई तुमच्यावर चाळ मी घेते मी घेते. अगं तायडे, यात चांगल्या माणसांचा दोषच असतो. किती बी ठेचा लागल्या काही पण झालं ना तरी स्वतःचा चांगुलपणा ते कधीच विसरत नसतात तायडे. ही लोक चांगुलपणा विसरत नाही म्हणून आपल्यासारख्या लोकांचं फावतं ना. सुशीलाबाई म्हणतात तुझं ऐकून तुझ्यासारखं वागते खरं मी, पण माझा अजून बी तुझ्यावर विश्वासच नाहीये. सुरेखा म्हणते काय ग तायडे, बहिणीवर विश्वास नाही तुझा, नको काळजी करूस. या सुरेखाचा शब्द म्हणजे धनुष्यातून निघालेला हा बाण आहे बाण. सुशीलाबाई म्हणतात हा बाण कोणाच्या काळजाचा ठाव घेईल हे काही सांगता येत नाही, माझ्या काळजाचा का घाटवाडीच्या पोरीचा. आता या सुशीलाबाई सुरेखाकडे असं बघताय आणि सुरेखा त्यांच्याकडे असो. तर आता रात्री सगळे जेवायला बसले, सुशीलाबाई बापूसाहेबांना वाढत असतात. लगेच सुरेखाबाई मध्ये येतात आणि बापूसाहेबांच्या समोर येऊन म्हणतात यांचं चांगलंच नाटक जमलंय हा प्रेक्षकांनो, चांगलं दाखवत आहेत ते तसं. आता ही सुरेखा म्हणते माफ करा सरकार, तुमचा निर्णय काय झालाय, काय ठरवलंय तुम्ही, तुम्हाला ताई हवी आहे का मी? पिंकी म्हणते ओ सुरेखा मावशी जाऊ द्या ना, आता जेवण बिवून घ्या ना आधी. लगेच सुरेखा म्हणते नाही नाही आधीच बोलायचंय मला, आत्ताच सोक्ष मोक्ष लावायचंय सगळा मला. आता बापूसाहेब तो हार नुसता वर काढतात, लगेच सुरेखा हिसकवते आणि म्हणते अरे वा सरकार, हा हार तुम्ही माझ्यासाठी आणला, अगं बया काय छान आहे. सुशीलाबाई आता बापूसाहेबांकडे रागाने बघायला लागतात. सुरेखा म्हणते आता तुम्ही सिद्ध केलं की तुमचा जीव माझ्यातच आहे, तुमची आवडती मीच आहे, आता मला काही बी टेन्शन नाही बघा. बापूसाहेबांना टेन्शन आलं ना पण. सुरेखा म्हणते तायडे आता तू या घरात राहिली ना तर माझी काही हरकत नाहीये बघ, सरकारचं प्रेम माझ्यावर आहे हे कळलंय मला, पटलंय मला, thank you सरकार, thank you so much असं म्हणून आता ती लागली वाढायला लागते बापूसाहेबांना. पिंकी विचार करते काय नाटक आहे या दोघींचं, आता काहीतरी नवीन खेळी आहे या दोघींची. आता सुशीलाबाई लगे नाटकं करायला लागतात, वा साहेब चांगलं फळ दिलं तुम्ही मला इतक्या वर्षाच्या निष्ठेचं. प्रेक्षकांना तुम्हाला सांगू इच्छिते मी की या दोघींचं हे नाटक आहे. आता सुशीलाबाई म्हणतात हीच माझी किंमत केली ना तुम्ही साहेब. आता हे बापूसाहेब म्हणतात अहो मी इतक्या वर्षापासून काय काय केलं तुमच्यासाठी, एका दागिन्यासाठी या थराला कशाला जाता, तुम्ही मोठे आहेत ना, तुमचा मान कधीच कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, कशाला काळजी करताय. सुशीलाबाई म्हणतात मग सिद्ध करा हे साहेब. आता हे बापूसाहेब म्हणतात काय करू मी तुमच्यासाठी. मग सुशीलाबाई म्हणतात असाचा असा हार मला आणून द्या उद्या सकाळीच. आता सुरेखा लगेच विषय बदलते आणि म्हणते आपण उद्या सकाळी देवदर्शनाला जाऊया का साहेब, अगदी जोडीनं. बापूसाहेब म्हणतात हा जाऊया की, काही हरकत नाहीये. सुरेखा म्हणते यो अहो सरकार यो हार घालून जायची इच्छा झाली हो माझी. बापूसाहेब म्हणतात हां चला ना चला. सुशीलाबाई म्हणतात जा तुम्ही, बघतेच मी पण आता. आता <laughs> सुशीलाबाई गेल्यात रागा रागा निघून. आता हे बापूसाहेब म्हणत असतात, म्हणजे संग्राम पण ही सगळी गंमत बघतोय तिथे उभं राहून. पण आता पुढच्या सीन दाखवलाय, बापूसाहेब कुठेतरी वर बसलेले आहेत आणि म्हणतात ओ जावई बापू, अहो हे काय नाटक आहे, आता काय करू सांगा मला. धनंजय म्हणतो अहो बापूसाहेब इलेक्शन तोंडावर आहे, कोणी ना कोणी तुमच्या दारावर फंड्स घेऊन येईल की नाही.
चार पाच लाख त्याच्यातले काढा आणि करून टाका सुशीलाबाईंना नवीन हार. थोडे पैसे कोणी घेतले तर तुम्हाला कोण प्रश्न विचारणार आहे? बापूसाहेब म्हणतात, ओ जावई बापू, आम्ही काही एवढे कफल्लक नाही झालोय. आम्हाला एवढीच चिंता आहे की या दोघींची भांडणं कधी कधी संपेल. या दोघींचे भांडणं, यांच्या डिमांड वाढतच गेल्या तर आम्ही वेडे होऊन जाऊ. या सुरेखाबाईंचा हा वाडा आहे. सुशीलाबाई जर म्हणल्या आम्हाला असा सरकारवाडा बांधून द्या तर कुठून आणू आम्ही पैसे, कसा बांधू सरकारवाडा? डोकं पागल व्हायची वेळ आली आहे. धनंजय मनात म्हणत असतो, दोन दोन बायका पाहिजे होत्या ना तुम्हाला, भोगा आता तुमच्या कर्माची फळं. बापूसाहेब घर आणि बाहेरची राजकीय बाजू दोन्ही आघाडीवर तुम्ही फसलेला आहात. आता तुम्ही फक्त आणि फक्त शून्य आहात, शून्य. छबी पिंकीला आग्रह करत असते, चहा पी पटकन. पिंकी आणि युवराज निघाले सुरेखाचा भूतकाळ खणायला, पण हे फक्त छबी, पिंकी आणि युवराज तिघांनाच माहिती आहे. छबी म्हणत असते, कॅमेरा चालू आहे ना? पिंकी म्हणते, हो हो, मी तुम्हाला सगळं जे काही घडतंय ते फोन करून सांगत राहील. पिंकी आणि ही छबी हळूहळू बोलत असतात. छबी म्हणते, सगळं ओके आहे ना? आता युवराज हळूच येऊन यांची गंमत करतो, ओके ओके. <laughs> छबी त्याला टपली मारते. आता युवराज म्हणतो, अरे काय कारभारीन, काय चाललंय तुमचं, उशीर झालाय ना, चला लवकर. पिंकी आणि युवराज आता बाहेर गेलेत. इकडे छबी डॉल्बीला विचारत असते, कुठेतरी तोही गावाला गेलाय, तू पोहोचलाय की नाही? सुशीलाबाई येतात तेवढ्यात तिथे आणि छबीला म्हणतात, त्या डॉल्ब्याचा फोन बिन आला का नाही? त्याला सांगितलं होतं मी पोहोचल्यावर फोन कर म्हणून. छबी म्हणते, अगं आई आत्ता त्याच्याशीच बोलत होते मी. आता बापूसाहेब तिथे येऊन बसले सुशीलाबाईंजवळ. तेवढ्यात सुरेखा येते आणि म्हणते, तुम्ही तयार आहात ना? मी ना तो हार पटकन घेऊन येते, तुम्ही तुमच्या हाताने माझ्या गळ्यात घाला, मग आपण पटदिशी जाऊन येऊ मंदिरात. बापूसाहेब म्हणतात, आणा आणा हार आणा. आता छबी म्हणते, ए आई अगं काय चाललंय हे सगळं, तुला कसं काय पटतंय, तुझी जागा देत आहेत ते तुझ्या समोर. आता सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात, माझी जागा कोणीच घेऊ शकत नाही, तिची लायकी आहे का माझी जागा घ्यायची? आज माझ्यावर परिस्थिती आली आहे, वेळ आली आहे म्हणून एकदा का तिला माझ्या कचाट्यात सापडू दे, मग बघा कशी हाकलते तिला घराच्या बाहेर. आता ही सुरेखा येते ओरडत ओरडत आणि म्हणते, सरकार सरकार माझा हार गायब झाला, अहो माझा हार गायब झाला. बापूसाहेब घाबरतात आणि म्हणतात, अरे बापरे असं कसं गायब झाला, अहो ठेवला असेल ना कुठेतरी तुम्ही. सुरेखा म्हणते, मग अशी ड्रेसिंग टेबलवर ठेवला होता, आता बघते तर नाही हो तिथे. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, वेंधळी एक नंबरची ही बाई. आता सुरेखाबाई म्हणतात, अहो चला ना सरकार बघू आपण, तिथेच ठेवला होता. आता बापूसाहेब त्यांच्या खोलीत जातात, सुरेखाबाई दाखवतात, इथेच ठेवला होता मी ड्रेसिंग टेबलवर, इथून कुठून जाईल. बापूसाहेब सगळीकडे शोधाशोध करताय हाराची आणि सुरेखाबाई सुद्धा, पण हार काही सापडेना. आता सुशीलाबाई मनातल्या मनात म्हणताय, आ चांगली चालली होती ना जोडीनं दर्शनाला, आता घे, तुला काय वाटलं तुझी माझी युती आहे. ही सुशीला पायातली वाण पायातच ठेवते. आणि प्रेक्षकांनो इथेच रिव्ह्यू पूर्ण झालाय. आता सुशीलाबाई कांगावा करताय आणि सुरेखा पण भांडतीये. तेवढ्यात आता पिंकी युवराज येतात, यांनी लागली पोलीस कंप्लेंट केली आहे. युवराज म्हणतो, काय तमाशा लावला इथे? सुरेखा म्हणते, तुझ्या बायकोने माझा हार चोरलाय. अरे देवा, आता हे काय नाटक चालू केलंय यांनी. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा रिव्ह्यू. आता नेमकं कोण कोणाला फसवतंय हे आपल्याला लवकरच कळेल. पिंकी आणि युवराजचा कॅमेरा काहीतरी जादू दाखवेल. एवढा छान आणि डिटेल रिव्ह्यू दिलाय तुम्हाला. एखादा लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.